नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज 14 जुलै आहे आणि अनेक दिवसापासून महाराष्ट्राचे अनेक विद्यार्थी ज्यांना इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घ्यायचा आहे, असे विद्यार्थी महाराष्ट्र सीईटी सेलच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन प्रक्रिया कधी सुरू होतील याची आतुरतेनं वाट पाहत होते. यापूर्वी 10 जुलै रोजी रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल अशी नोटीस होती. त्यानंतर त्यामध्ये वाढ झाली आणि पुढची डेट होती ती 14 जुलै आणि जी डेट एक्सटेंड झाली त्यानुसार आजपासनं महाराष्ट्र सीईटी सेलच्या माध्यमातून इंजिनिअरिंगला प्रवेश घेण्यासाठी इच्छुक मुलांसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होत आहे. ओव्हरऑल जे शेड्यूल असणार आहे ते शेड्यूल नेमकं काय आहे हे थोडक्यात तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तर सर्वात प्रथम रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी सुरू होती आहे ती सुरू होती आहे 14 जुलैपासून, म्हणजे आजपासनं. रजिस्ट्रेशनसाठी साधारण 10 दिवसापेक्षा जास्त कालावधी हा सीईटी सेलनं उपलब्ध करून दिलेला आहे. 24 जुलै ही रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी अंतिम दिनांक असेल सायंकाळी 5 वाजेपर्यंत, म्हणजे जवळजवळ 10 ते 11 दिवस विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर रजिस्ट्रेशन करणे, डॉक्युमेंट स्कॅनिंग, अपलोडिंग आणि व्हेरिफिकेशन प्रक्रिया हे पूर्ण करण्यासाठी दिलेले आहेत. तर रजिस्ट्रेशन प्रक्रियेची डेट 14 जुलै ते 24 जुलैपर्यंत आहे, परंतु व्हेरिफिकेशन प्रक्रिया थोडक्यात आपण समजून घ्या. दोन प्रकारे व्हेरिफिकेशन प्रक्रिया आपल्यासाठी उपलब्ध आहे. एक तर आपण रजिस्ट्रेशन करा, रीतसर सगळे आपल्या कॅटेगरीनुसार, आपल्या प्रवर्गानुसार रीतसर सगळे डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करा, त्याची प्रिंट काढा आणि सोबतच आपला व्हेरिफिकेशनसाठी नियरेस्ट लोकेशनचं सेंटर, FC centre निवडायचं आहे, डेट निवडायची आहे, वेळ निवडायची आहे आणि त्या वेळेत जाऊन जे ते व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला संधी उपलब्ध असेल आणि ऑनलाईनसुद्धा व्हेरिफिकेशनची संधी उपलब्ध असेल. परंतु महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना मी एकच सांगेल की आपण फिजिकल व्हेरिफिकेशन घ्या, कारण जर रजिस्ट्रेशनमध्ये काही त्रुटी असेल आणि जेव्हा तुम्ही फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी जाल त्या ठिकाणी ती त्रुटी दुरुस्त करून तुमचं व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण करून दिली जाते. त्यामुळं फिजिकल व्हेरिफिकेशन हे केव्हाही उत्तम. ऑनलाईन व्हेरिफिकेशनमध्ये जर एखाद्या वेळेस त्रुटी आली आणि ती जर तुमच्या पाहण्यात आली नाही तर तुमचं नुकसान होऊ शकतं, कारण ऑनलाईन प्रक्रियेमध्ये जेव्हा स्क्रुटिनी कमिटीकडनं काही त्रुटी असेल तर रिवर्ट बॅक विद्यार्थ्याला मेसेज येतो किंवा त्याला लॉग इन करून ते चेक करावं लागतं आणि यामध्ये जर तो चुकला तर अंतिम यादीत त्याचं नाव येईलच अशी शक्यता फार कमी राहते.
कारण तुम्ही जो क्लेम करताय, मग तो कुठला असेल, कॅटेगरीचा असेल किंवा अजून कुठला, तर त्यासाठी तुमचे जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते बरोबर आहेत की नाही हे फार महत्त्वाचं आहे. जर ते चुकले तर तुमची अडचण होऊ शकते. त्यामुळं फिजिकल व्हेरिफिकेशन हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रिया करत असताना एका पेजवर तुम्हाला डेट निवडता येईल, जी तुमच्या सोयीची तुम्ही निवडू शकता आणि वेळसुद्धा तुम्हाला तिथं निवडता येईल. मॉर्निंग सेशन किंवा वेळ दिलेली राहील, त्या वेळेनुसार तुम्हाला तिथं जाणं पॉसिबल आहे. सो आपल्याला सोयीची वेळ तुम्ही निवडा. म्हणजे आज 14 जुलै आहे, तर आज रजिस्ट्रेशन केलेल्या मुलांनी मोस्टली उद्याची डेट निवडावी किंवा परवाची निवडावी, जेणेकरून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून त्याला त्या ठिकाणी संबंधित ठिकाणी जाता आलं पाहिजे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीनं म्हणजे CET सेलच्या वतीनं आपल्या नियरेस्ट लोकेशनला भरपूर FC centre दिलेले आहे. सो आपल्याला जवळ सोयीचं व्हेरिफिकेशन सेंटर तुम्हाला निवडण्याची मुभा आहे. ठीक आहे. सो रजिस्ट्रेशन 14 तारखेपासून 24 जुलैपर्यंत होईल. त्यानंतर जर ऑनलाईन व्हेरिफिकेशन करणारे जे मुलं असतात, स्क्रुटिनी कमिटीकडे जे ऑनलाईन व्हेरिफिकेशनसाठी ॲप्लिकेशन करतील, त्या विद्यार्थ्यांना 15 तारखेपासून 25 तारखेपर्यंत जर त्यांच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये काही एरर्स असतील तर त्यांना नोटिफिकेशन येईल, ते त्यांना लगेच त्याला अपडेट करावं लागेल. त्यानंतर 27 जुलैला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जे येतं CET सेलकडनं पब्लिश होईल. जे जे मुलं इंजिनिअरिंगच्या प्रक्रियेत भाग घेऊ इच्छितात, जे रजिस्ट्रेशन करतील, अशा सगळ्या मुलांची एकत्रित यादी ही 27 जुलैला पब्लिश होईल. या यादीच्या संदर्भानं तुमचे काही ग्रेव्हरन्सेस असतील, काही ऑब्जेक्शन्स असतील किंवा कुणाचं जेंडरच मिस चुकलं आहे किंवा कुणाचं कॅटेगरी मिस झाली आहे किंवा चुकली आहे किंवा अजून काही विषय असू शकेल, तर ते ऑब्जेक्शन रेज करायला तुम्हाला 28 तारखेपासून 30 जुलै एवढ्या कालावधीत, म्हणजे जो साधारण 28, 29, 30, 3 दिवस वेळ आहे, 30 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट ही 2 ऑगस्ट रोजी पब्लिश होईल. म्हणजे 14 तारखेला सुरू झालेली प्रोसेस फायनल मेरिट लिस्ट 2 ऑगस्टला उपलब्ध होईल आणि त्यानंतर चॉईस फिलिंगची प्रक्रिया, प्रेफरन्स फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ते सुरू होईल. त्याचं शेड्यूल अजून CET सेलकडनं उपलब्ध झालेलं नाही आहे. तुर्तास रजिस्ट्रेशन प्रक्रिया, ऑनलाईन किंवा ऑफलाईन व्हेरिफिकेशनची प्रक्रिया, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार आणि त्याचे ऑब्जेक्शन रेज होणार आणि मग फायनल मेरिट लिस्ट येणार. एवढंच शेड्यूल जे आहे ते आपल्याकडं आता सध्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध झालेलं आहे. सो महाराष्ट्रात इंजिनिअरिंग करू इच्छिणाऱ्या मुलांसाठी हा एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करतोय.
आपण हा व्हिडिओ ज्या मुलांना इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे त्यांना नक्की शेअर करा, कारण असे बरेच विद्यार्थी असतात जे ग्रामीण भागात राहतात, त्यांच्यापर्यंत योग्य वेळी योग्य माहिती पोहोचत नाही आणि त्यांचं नुकसान होतं. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की मॅक्झिमम विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.